शक्ती विदर्भ कामगार संघटनेचा मुख्यमंत्री निवासाकडे पगाराची भीक मागण्याकरता भीक मागो आंदोलन करताना दिसत आहेत. बुटीबोरी MIDC मधील मोरारजी टेक्सटाईलमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी गेल्या 2 महिन्यापासून त्यांना पगारच मिळालेला नाहीये, त्यांचं वेतन थकीत आहे. दिवाळी तोंडावर असताना पगार नाही, त्यामुळे कामगार अडचणीत आलाय. नागपूरमधील मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी रामगिरी इथं त्यांनी मोर्चा काढला. बुटीबोरी ते रामगिरी 40 किलोमीटरचं अंतर आहे. कामगार मोर्चा दुपारी निघाला, त्यांची धरपकड केली जाते. रामगिरीपर्यंत त्यांना पोहोचू दिलं जात नाहीये, त्यांना वेतनच मिळालेलं नाहीये. भीक मांगो आंदोलन ते करतायत.
येतोय आवाज येतोय.
पोलिसांनी आधी त्यांना समजवायचा प्रयत्न केला, पण आता ते समजत नाहीयेत, मग त्यांना त्यांची धरपकड केली.
बुटीबोरी परिसरातल्या मोरारजी टेक्सटाईल कंपनीमधल्या कामगारांचे जे आहे ते गेल्यापासून वेतन झालेलं नाही आहे. दिवाळी तोंडावर आहे, त्यामुळे वेतन व्हावे ही मागणी कामगारांची होती आणि या मागणीला घेऊन जे आहे ते आज या कामगारांनी मोरारजी ते मुख्यमंत्र्यांचं नागपूरमधलं शासकीय निवासस्थान असलेल्या रामगिरी इथपर्यंत जे आहे ते पायदळ मार्च काढलेला होता. पायदळ मार्च काढलेला असताना जे आहे ते पोलिसांना जे आहे ते या पायदळ मार्चला नागपुरातल्या डोंगरगाव हद्दीमध्ये जे आहे ते रोखून धरलं आणि पोलिसांकडून जे आहे ते कंपनीसोबत चर्चा करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र आंदोलक जे आहे ते आपल्या भूमिकेवर ठाम होते. त्यांना जे आहे ते रामगिरीला जायचं होतं आणि मुख्यमंत्र्यांकडे आपली कैफियत मांडायची होती. मात्र पोलिसांनी रोखून धरल्यामुळे जे आहे ते आंदोलक देखील आक्रमक झाले आणि त्यांनी जे आहे ते नागपूर हैदराबाद महामार्ग जो आहे तो रोखून धरला होता. त्यामुळे मोठ्या वाहनांच्या लांबच लांब रांगा जे आहे ते लागलं होतं, कारण नागपूर हैदराबाद हा महामार्ग अति महत्त्वाचा महामार्ग आहे. जम्मू काश्मीर ते दक्षिण भारत जोडणारा हा महामार्ग आहे आणि तब्बल एक तास या आंदोलकांनी जे आहे ते हा महामार्ग रोखून धरला होता. त्यामुळे लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पोलिसांकडून जे आहे ते आंदोलकांना समजवण्याचे प्रयत्न जे आहेत ते केले जात होते. या सगळ्या प्रकरणात तोडगा काढू, मुख्यमंत्र्यांशी भेट घालून देऊ असं सांगितलं जात होतं. मात्र आंदोलक जे आहे ते आपल्या मागण्यांवर ठाम होते आणि अखेर पोलिसांनी जे आहे ते आता आंदोलकांना डिटेन करायला सुरुवात केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आंदोलक आणि पोलीस यांच्यामध्ये झटापट झालेली आहे. या आंदोलनामध्ये महिला कर्मचारी देखील ज्या त्या सहभागी झाल्या होत्या. महिला पोलिसांच्या माध्यमातून जे आहे ते या कामगारांना जे आहे ते दूर करण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातोय. काय काय मागणी आहे तुमची? नक्कीच आपण पाहतोय की पोलिसांकडून मारहाण केली जाते असा आरोप जो आहे तो आंदोलकांकडून केला जातोय. पोलिसांना डिटेन करण्याचा प्रयत्न केला, काही आंदोलकांना जे आहे ते जबरदस्तीनं इथं उचलण्यात आलं. आपण पाहतोय की आंदोलकांची धरपकड जी आहे ती केली जाते. पोलिसांकडून मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो इथं तैनात करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता आंदोलकांना इथून पांगविण्यात जे आहे ते पोलीस यशस्वी झालेला आहे. मात्र कामगारांचं जे वेतन प्रलंबित होतं ते वेतन मिळेल का हा प्रश्न मात्र अनुत्तरित असणार आहे. सध्या पोलिसांकडून कारवाई केल्या जात असल्याने जे आहे ते आंदोलक इतरत्र पळून जात आहेत आणि जर हे आंदोलक पांगविण्यात जर पोलिसांना यश आलं तर पुन्हा एकदा जे आहे ती नागपूर हैदराबाद या महामार्गाची वाहतूक जी आहे ती पूर्ववत होईल. मात्र आंदोलकांची दिवाळी साजरी होईल का, आंदोलकांना त्यांचं प्रलंबित वेतन मिळेल का, हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. आपण पाहतोय की पोलीस आंदोलकांना कशा पद्धतीनं ताब्यात घेत आहेत. चर्चा करायला पोलीस तयार होते, मात्र आंदोलक तयार नव्हते. मात्र आता अखेर पोलिसांनी जे आहे ते आपल्या बळाचा वापर करायला सुरुवात केलेली आहे आणि आंदोलकांना पांगविण्यात जे आहे ते पोलिसांनाही बऱ्या प्रमाणात यश आलेलं आहे.
3 महिन्यापासून काम केलं तर मग पगार द्यायला पाहिजे ना. 4 महिन्याचा पेमेंट आता थकीत आहे. जानेवारीचा पेमेंट नाही केला अजून आमच्यावाला. अरे असे लोक आम्हाला लाठीचार्ज करतात आमच्यावर. हा? केस धरून ओढले बघा लेडीजच्या सकाळी त्यानं.
म्हणजे पगार मागणं चुकी आहे.
चुकी आहे हा, असं वाटते यांना. आज 4-4 महिने आहो आम्ही. ओ मॅडम, हे बा, हे बा, हे बा.
नक्कीच आपण पाहतोय की माध्यमांशी बोलत असताना पोलीस जे आहेत ते माध्यमांशी बोलू नये असा प्रयत्न करतोय. बोलत असणाऱ्या आंदोलकांना जे आहे ते पोलिसांकडून विशेष करून महिला आंदोलकांना जे आहे ते ताब्यात घेतलं जात आहे. आम्ही पगार मागितला ही आमची चूक होती का? आम्ही मुख्यमंत्र्यांच्या घराकडे निघतोय ही आमची चूक होती का? पगार मागण्याची अशी शिक्षा जी आहे ते पोलिसांकडून दिलं जात आहे. वाईट पद्धतीने जे आहे ती पोलिसांकडून मारहाण देखील इथं केलं जात असल्याचं पाहायला मिळतं आपल्याला. आंदोलकांनी ज्या पद्धतीने सांगितलं की महिलांचे केस ओढण्यात आले, त्यांचे कपडे ओढण्यात आले असा आरोप जो आहे तो आता आंदोलकांकडून केला जातोय. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे. SP दर्जाचे, DCP दर्जाचे अधिकारी इथे दाखल आहेत.
आमचे असे चिमटे घेतले त्यांनी, आम्हाला ओढत नेले.
त्यांनी कसं असे धरू धरू ओढलं ना आम्हाला, मी बेशुद्ध पडून गेली गाडीमध्ये. आम्हाला नाही का डग्ग्यामध्ये न्यायचं होतं, डग्ग्यामध्ये न्यायच्या याला मारलं पोलिसांनी नाही का, लेडीज पोलिसने कपडे फाडले लेडीजचे आणि मारलं सुद्धा. आम्ही तिथे शांततेनेच बसून होतो, तरी त्यांनी आमच्यावर लाठीचार्ज केला. हे दोघीजणी बसून आहे, त्यांनाही माहिती आहे.
पूर्ण कपडे फाडले आम्हाला, आमचे असे चिमटे घेतले त्यांनी, आम्हाला ओढत नेले. आमच्या अंगावर कपडे नव्हते, दुपट्टे नव्हते.
ते पूर्ण ओढत ओढत असं आम्हाला आणलं त्यांनी.
त्यांनी आमचे चिमटे घेतले, आम्हाला खिशात नेलं, ओढत नेलं, केस खिचले त्यांनी.
किती लागलाय पूर्ण असं हे केलं त्यांनी.
खूप त्यांनी अत्याचार केला आमच्यावर.
पडली मलाच माहिती नाही. त्यांनी कसं असे धरू धरू ओढलं ना आम्हाला, मी बेशुद्ध पडून गेली गाडीमध्ये, काहीच माहिती नाही मला.
तिला काहीच नाही माहिती, 15-20 मिनिटापर्यंत ते.
तर कसं आम्ही लेडीजनी त्यांना आतापर्यंत उचलू नाही दिलं त्या लेडीजला. म्हणजे त्यांनी कसं बरोबर आम्हाला गेमामध्ये घेतलं आणि पूर्ण बरोबर मागून वगैरे सर्व आले लेडीज आणि त्यांना उचलून घेऊन गेले. तुषार भाऊला, अनिल चापले, किशोर गोयले, धनंजय ढोमणे, मारुती गावंडे, एवढ्या सर्वांना त्यांनी उचलून नेलं. आम्ही नेऊन नव्हतो देत ना, मग त्यांनी त्या लेडीज पोलिसनी सर्व आम्हाला एकेकीला चौघी चौघींनी पकडलं. आमचं काही नाही, आम्हाला 3 महिन्याचं पेमेंट नाही दिलं आहे, बोनस नाही दिला आहे. कंपनी आमच्यावर अत्याचार करून आली, आमच्याकडनं काम करून घेतलं, पण अजूनही आमचा पगार नाही दिला आहे. आम्ही कसं जगायचं? आमचे लेकर कसे, आमच्या लेकरांचे पेपर आहेत, शाळेमध्ये बसू नाही देत आहे.
काय करावं आम्ही? 3 महिन्यापासून पगार नाही देऊन राहिले, काही नाही. पगारच मागत आहो ना आम्ही, बाकी काहीच तर मागत नाही आहोत.
मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण नाही म्हटले.
आम्ही तर काम केलं आहे, काम केलं आहे, 3 महिने काम केलं आहे, त्या कामाचाच पैसा मागत आहोत ना आम्ही. आम्हाला आमच्या हक्काचा पैसा मागत आहोत. तरी पण लोक असे करून राहिला ना मरू दे, आम्हाला ढंगाचं ना जगू दे. मग आम्ही करावं तर काय करावं? आमची मुलं लहान लहान आहेत, पेपर नाही देऊन राहिले. आता पेपर झाले, पेपराचे पैसे नाही दिले आम्ही आतापर्यंत. मग काय करावं आम्ही?